तालुक्यातील भेंडा या गावात आज आपण पोहोचलेलो आहोत. काय जनतेचा कौल याविषयी बाबा काय सांगणार, काय होणार, कोण होणार आमदार, काय सांगणार?
गडाख साहेब निवडून येतील शंभर टक्के.
का बरं?
त्यांचं कार्य तसं आहे, त्यांनी कामं केलेले तसे, म्हणून ते निवडून येतील.
हां, या ठिकाणी बाळासाहेब मुरकुटे देखील उभा आहे, विठ्ठल लंगे देखील उभा आहे.
किती असले तर एक नंबरला गडाख साहेब राहतील, दोन नंबरला बाळासाहेब मुरकुटे राहील आणि तीन नंबरला विठ्ठलराव लंघे राहील.
हां, विठ्ठल लंगे का बरं तीन नंबरला राहतील?
मग तो इथं दल बदलून येता येतो, कोणत्याही पक्षात उड्या मारतो टायमाला, त्याच्यामुळे तो तीन नंबरलाच जाणार तो.
हां, कुठल्या पक्षात ते नेतं?
हां,
भाजपमध्ये होते आता सध्या.
भाजपमध्ये होते ना, आग त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, आता परत एकनाथ शिंदेकडे गेले.
हां हां,
त्याच्यामुळे लोकांचा विश्वास आहे.
आपण इथं मुरकुटेंचं गाव तर या लगत आहे.
मुरकुटे नाटकी नेता आहे, भाजपमध्ये होता, त्यांनी गडाख साहेबावर भरपूर आरोप केले खोटे नाटे, त्याच्यामुळं त्याच्यावर लोक लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही ना.
हां हां
नाही नाही हे खरे ना नाटकी नेता आहे, त्याच्यामुळे आरोपाचा काही विषय नाही त्याच्यात.
हां,
त्याच्यामुळं गडाख साहेब शंभर टक्के निवडून येते.
गडाख साहेब, मग तालुक्यात विकास कामं झाली का काही?
झाले ना कामं, पाण्याचे टाके झाले, रस्त्याचे कामं झाले, लोकांचे सभा मंडप असतील, प्रत्येक ठिकाणी कामं झालेले साहेबाचे, गडाख साहेबाचे.
कुठल्या कामं झाली काय काय? हां, तालुक्याला मंत्रिपद मिळालं होतं, काय सांगणार?
मग भे भेटलं होतं ना गडाख साहेबाला मंत्रिपद, भरपूर कामं केलेले लोकांची,
हां, बरं, त्याच्यानंतर
त्याच्यामुळं गडाख साहेब शंभर टक्के निवडून यायलाच पाहिजे, जनता त्यांच्या पाठीशी उभा आहे.
पण तालुक्यात एक चर्चा दिसते किंवा गावामध्ये एक चर्चा.
नाही, तसं काहीच नाही, कारण की सगळे दोन्ही पण उमेदवार चांगलेच आहे.
बर, कोण कोण उमेदवार आहे?
ते आपले गडा मुरकुटे साहेब एक आणि गडाख साहेब एक, कसे जे आहे ते तालुक्यासाठी आणि ते ते त्यांचं तर काय आम्हाला काय माहिती नाही.
हां हां, अजून एक उमेदवार आहे,
इकडं भेंड्या साईडला तर माहिती नाही, नेवासा तालुक्यात साईडला तिकडं असेल ते असेल, तसं काय नाही, एवढं काय आपल्याला अनुभव नाही त्या माणसाचा.
पण तरी दोघांमध्ये एक नंबर कोण राहील?
एक नंबर मला असं वाटतं गडाख साहेबच चांगले राहतील.
गडाख साहेब. का बरं, काही विकास कामं वगैरे?
नाही, भरपूर आहे ना, अपक्ष लढून सुद्धा त्यांनी एवढे कामं केलेले आहेत, अजून बी त्यांची ख्याती खूप मोठी आहे.
हां
पहिल्यापासून ते गावासाठी, देश आपल्या तालुक्यासाठी करीत आलेले आहेत.
हां,
त्याच्यामुळं गडाख साहेबांचं बी सांगता येत नाही, ते पण येऊन निवडून येऊ शकतात आणि मुरकुटे साहेब पण त्यांचं काही सांगता येत नाही, ते पण येऊ शकतात.
पण मुरकुट कोण होणार नेवासा तालुक्याचे आमदार, काय सांगणार?
नेवासा तालुक्याच्या आमदाराचं जर सांगायचं जर म्हणलं आता जे आहे ना, तर आत्ता मुरकुटे पाटील आणि लंगे पाट विठ्ठलराव लंघे पाटील, आता यांचं काय अगोदर दोघा जणांची युती होती, आता हे दोघं जण तुटले, त्याच्यामुळं काय व्हायला लागलं आता ह्या दोघांमुळं तिसऱ्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो, मला असं म्हणायचं आहे. म्हणजे शंकरराव गडाखचा फायदा होऊ शकतो, कारण कसं आहे आता हे दोन्ही आम म्हणजे हे दो दोघं जण एक असल्यामुळं यांचा फायदा झाला असता, पण आता यांचा फायदा होऊ शकणार नाही. आता यांचा फायद्याच्या ऐवजी गडाख साहेबाचा फायदा शंभर टक्के होईन असं मला वाटतं, कारण की गडाख साहेबांनी पण इथं भरपूर कामं केलेली आहेत.
आज कुठले काम आहे?
असं कोणतं काम नाही त्यांनी केलेलं नाही.
असं कोणतंही काम असं झालं नाही की त्यांनी केलेलं नाही आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये. मग त्याच्यामुळं आम्ही त्यांना काही बोलू शकत नाही, कारण आम आमचं जेवढं काम, कोणतंही काम असू द्या, लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत आत्तापर्यंत जेवढं कामं केले तेवढे गडाख साहेबांनी केले आणि याच्या आधी मुरकुटे साहेबांनी पण केलेले आहेत.
तालुक्याचे आमदार काय सांगणार?
आमदार नेवासा तालुक्यामध्ये आमच्या इकडून तरी शंकरराव गडाख पा- पाटील हेच होते.
का बरं?
आमच्या भागामध्ये त्यांनी काम भरपूर केलं आहे त्याप्रमाणे. या बा पाणीदार आम हा दोन आहे, एक लंग विठ्ठलराव लंघे साहेब आहेत आणि एक आपले बाळासाहेब मुरकुटे आहेत.
अजून दुसरे त्यांच्या विरोधात दोन उमेदवार आहेत. हा
पण आमचा सपोर्ट आणि काम बघून आम्ही शंकरराव गडाख साहेबांना मत देऊ.
तालुक्यात
हो आहेत ना, भरपूर आहे. पाणीदार आमदार म्हणून फेमस आहे ते, पाणीदार आमदार म्हणून फेमस आहे.
हा पाणीदार आमदार म्हणून काय असं कुठलं पाणी वगैरे किंवा काय?
हो, पाणी बंधारे भरपूर बांधलेले, पाटकाम केलेले, हे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडून नाही दिलं शेतामध्ये, भरपूर अशी कामं केलेली. आता घोडेगावमध्ये नवीनच मार्केट कमिटीमध्ये क कमिटीचं काम केलं, गाळे बांधले, नवीन नवीन बांधकाम केलं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले, घरोघरी पोहोचलेले.
कोण होणार नेवासा तालुक्याचा आमदार काय सांगणार?
शंकरराव गडाख.
का बरं शंकरराव गडाख?
कामं चांगले आहे त्यांचे सगळ्यां.
कुठले कुठले काम आहे?
आता भरपूर कामं केले, रोडचे
रोडचे कामं चालू आहे
बाळासाहेब मुरकुटे या गावाच्या शेजारचेच आहे.
कामं आहे ना.
आहे ना, हे बरंचसं होईल
मग
तरी पण.
असा अंदाज आहे माझा.
हा
बरंचसं कॉन्टॅक्टमध्ये चालणार आहे, क्रॉस सेटिंग भरपूर होणार आहे इथं, पण नव्वद टक्के गडाखच लागण्याची शक्यता आहे.
हा हा कामं होते. विठ्ठल लंघे पण त्यांच्या विरोधात परत लढतायत का?
विठ्ठलराव लंघे आणि बाळासाहेब मुरकुटे एका पार्टीचे असताना यांच्या पार्ट्या फुटल्या, याची विभागण्या झाल्या, मताची विभागण्या झाल्यामुळं गडाख साहेब शंभर टक्के निवडून येतील.
भेंड्याचे आहे.
हा, आमचं नाव सिंधुबाई शिवाजी गोंडे.
काय नाव तुमचं? पुढे बर, काय कोण होणार आमदार?
हा, काय करे आता कोणी भाऊ भरतो बाबा, त्याचं काय आहे?
आपण तरी एकंदरीत नाव ऐकलं असेल काही?
काहीच नाही ऐकलं.
नाही. प्रचार वगैरे चालू वगैरे काय ऐकू येत?
हा, ऐकतो जेवढं.
बर,
आता त्यांचं नशीब आहे बाबा, कोणी हो पंतप्रधान काय हो, आता मला काय सांगता येणार आहे बाबा.
आपण कोण होतं आता? आता सध्या कोण आमदार होतं?
काय पंतप्रधान जरी झाले आणि मंत्री जरी झाले तर आमच्यासारख्या काय गरीबाला कोण ओळखीतं बाबा.
पण या अगोदर शंकरराव गडाख, बाळासाहेब मुरकुटे आणि विठ्ठल लंघे असे आता तिघ जण लढतायत.
हा हा,
यातील कोणासोबत म्हणजे कोण आमदार होईल या तिघापैकी?
आता ते मला सांगता येणार बाबा. मतदान देणाराला देणारच आहे आम्ही आणि निवडून आणणारच आहे, पण ते पुढचं काय कार्य सांगता येईल रे दादा आम्हाला.
बर,
हा,
मतदान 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 कोणाला करताल किंवा काय?
जय हरी ना, जय हरी.
हा, जय हरी.
हा, जय हरी आपले मुरकुटे पाटील.
कोण आहे जय हरी? का बरं त्यांना?
हा, ते चांगले माणसं,
का बरं त्यांना? बर, आणि शंकरराव, विठ्ठलराव, मग जय हरींना मतदान, मग शंकररावना कसं?
ते बी चांगले, ते ते बी चांगले ते. हा, सगळ्याला जय हरी माळकरी म्हणून जय हरी.
हा
डोल सुद्धा करून देत नाही ना बाबा. मी लय काय वय वैतागले, दोन तीन हजार रुपये घातले पण माझा डोल करून दिलेला नाही. पण त्यांना मला उत्पन्नाचा दाखला दिला नाही.
हा.
का दिला नाही? का म्हणे तुला दोन तीन मुलं आहे आणि मग कसं काय द्यायचं? पंचवीस हजाराचा उत्पन्नाचा दाखला दिल्याच्या नंतर माझं ढोलचं काम कसं काय होणार आहे बरं सांगा तुम्ही.
कोण होणार नेवासा तालुक्याचे आमदार, का वाटतं?
शंकरराव गडाख साहेब.
का बरं शंकरराव गडाख?
त्यांनी कामं वगैरे खूप चांगले केले, रस्ते वगैरे, पाच बंधारे, तलाव वगैरे, ओढे नाल्याचे बंधारे, खूप चांगले कामं केले त्यांनी.
हां हां इथले प- या परिसरात मुरकुटेंचे देखील वलय आहे असं बोललं.
आहे मुटकळीचे त्यांच्या काळामध्ये त्यांनी कामं केले, पण ह्या काळामध्ये मंद मंत्री असताना, आमदार असताना साहेबांनी खूप कामं केले.
हां, आणि लंगे?
लंगे तर एवढं काय अस्तित्व नाही आहे कामामध्ये, ते काही चर्चेमध्ये नाही एवढा काही विषय त्यांचा.
हां
त्यांनी कामं वगैरे काही नाही केले लंगेनी, आणि शंकरराव साहेबांनी भरपूर कामं केले.
हां बर,
लंगे साहेबांचं अजून काय अस्तित्व नाही आमच्या गा गा म्हणजे साईडला आजू आजूबाजूला इथं भेंडा झालं, देवगाव झालं, कुकाणा, बाणशिवरा असं या साईडला काय त्यांचा एवढा का कामाचा काही हे नाही आहे लंगे साहेबांचं.
तुम्ही काय सांगणार या ठिकाणी आमदार कोण होणार?
शंकरराव गडाख,
का बरं?
कारण त्यांचे बॅकिंग खूप पॉवरफुल आहे
हां बर
आणि नव्वद टक्के लोकसभा त्यांच्याच मागे, त्यामुळे शंभर टक्के आमदार तेच
बर. आणि मग बाळासाहेब मुरकुटेंचं गाव मानलं जातं इकडं.
आहे. आहे पण थोडंफार त्यांचं पण पंचवीस टक्के वाटा आहे सगळीकडं,
मग
पंचवीस टक्के त्यांचं पण आहे पाय रावलेला सगळीकडं गावागाव, त्यांचं असुतच नाही इथे.
विठ्ठल लंगे अस्तित्व नाही. मग दोन नंबरला कोण राहील इथं?
दोन नंबरला मुरकुटे.
दोन नंबरला मुरकुटे का बरं? जवळ जवळचं गाव आहे म्हणून इथं किंवा त्यांचं इथं बोल
नाही नाही इथं शंक शंकररावच राहणार.
शंकरराव फिक्स. बर, काय सांगणार?
शंकर गडाख फिक्स आमदार वीस हजार मताने.
का बरं? का बरं?
का बरं म्हणजे आता हे विठ्ठलराव लंगे हे पक्ष बदलणारे माणसं आहे, ते आज या पक्षात उद्या त्या पक्षात, त्यामुळे मतदान होऊ शकत नाही.
हां हां शंकररावांचे कामं कुठले कुठले?
पाटबंधारे मंत्री होते ते, त्यांचं कॉलेज आहे, कारखाना आहे, कोणते काही कामं आडले नडले गोरगरिबाला ते सहकार्य करतात, म्हणून ते शंभर टक्के वीस हजार मतं निवडून येणार.
हां हां या ठिकाणी विठ्ठल लंगे देखील आहे, बाळासाहेब मुरकुटे देखील आहे.
त्यांच्या दोघांचं विभाजन झालं ना आता, ते बाळासाहेबांनी पक्ष बदलेला, त्यांनी बदलायला नको होता, बरोबर आहे नाही?
हां हां हां
त्यांनी त्यांना सहकार्य केलं असतं काहीतरी झालं असतं. जिल्हा परिषद अध्यक्ष होते, फक्त फिरत होते गाडीत काचावर घेऊन. आज पण त्यांनी पक्ष बदलला, आज दुसऱ्या पक्षाने तिकीट दिलं म्हणून ते उभं राहिले.
कुठले कुठले पक्ष बदलले त्यांनी?
पहिले ते भाजपमध्ये होते, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, परत भाजपमध्ये गेले, आता सेनेमध्ये गेले.
ते निघून त्यांना उमेदवारी मिळाली म्हणून त्यांना गेले.
मिळाले म्हणून ते गेले ना, ते स्वतःचे पोळी बाजू राहिले ना.
तालुक्याचा आमदार कोण होणार?
हा शंकरराव गडाख.
का बरं?
आणि ते बाकीचे सगळे गद्दार आहेत.
हां
आणि मी राजेंद्र उत्तमराव फुंदे, मी ओबीसीमधला आहे, तरी मी गडाखला मतदान करणार.
हां का बरं?
का बरं नाही काय हे बाकीचे नाही का भांडणं तोंडणं नाही का लावते तर ते आम्हाला पटत नाही.
हां हां
जाती जातीमध्ये भांडणं लावलेलं आम्हाला पटत नाही.
कोणी भांडणं लावले जाते ते?
हे गद्दार फडणवीस आणि अं, शिंदे साहेबांनी हे एकामेकात भांडणं लावतेत.
हां हां
ज- आपलं हे पवार,
अजून
पवार, शिंदे आणि फडणवीस हे आपसापसात भांडणं लावून देतात आणि गंमत बघू राहिलेत. हे राजकारणासाठी नाही का काही पण करतेत आणि गोरगरिबाला काही देत नाही. दीड हजार रुपये दिले तुम्ही, पण दीड हजार रुपयापेक्षा नाही का आमच्याकडून महिन्याला नाही का पाच हजार घेऊन जाऊ राहिले.
कसे
कसे टॅक्समध्ये, किराण्यामध्ये तेलाचे भाव वाढले, सगळं वाढले, हा महागाई वाढली.
महागाई वाढली तुमचं म्हणणं आहे. बर,
हे बाकी सगळे गद्दार आहे. शिंदे फडणवीस गद्दार आहे, पवार, अजित पवार आणि ते गद्दार आहेत. दुधाला भाव भेटला पाहिजे सगळ्याला, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे. कापसाला आता नाही का सात हजार रुपये भाव आहे आणि ज्या टायमाला उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्या टायमाला नाही का अकरा हजार रुपये कापूस गेला आमचा.
या वर्षी कापसाला भाव नाही.
आता ह्या वर्षी पाऊस कापसाला सात हजार रुपये भाव आहे फक्त.